महापालिका आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांनी आज निवडणूकविषयी माहिती देण्यात आली. आज पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते व विविध व्यवसायाला लागणारे एन ओ सी लायसन हे ह्या तेरा व्यवसायाला यापुढे लायसन लागणार नाहीत, असे ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
सर्व नमस्कार. महानगरपालिकाने ईज ऑफ डुईंग बिझनेस साठी काही एक अ, बाजार लायसन्स साठी एक डिसिजन घेतलाय, ज्याच्यामध्ये एकूण तेरा व्यवसायाला मार्केट लायसन्स घेण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. हे तेरा व्यवसायाचे नाव आहे बचत गट, शालेय पोषण आहार, नेचर थेरपी, फिजिओथेरपी, योगा, पंचकर्म, कपडे, भांडी, ब्युटी पार्लर, गिफ्ट शॉप, पुस्तके, आहार तज्ञ आणि टेलरिंग. हे तेरा व्यवसायाला व्यवसाय पर- परवाना घेण्याची गरज नाही, पण सर्वांना बांधकाम परवानगी घेणं आवश्यक आहे आणि कंपल्सरी आहे. भविष्यात कुठल्याही प्रकारच्या तक्रार वगैरे हे व्यवसायाच्या विरुद्ध आला तर महानगरपालिका एक्झिस्टिंग नियमानुसार कारवाई अ, करणार आहेत. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.